तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर माझ्या family vlog तुमचे मी खूप सारे अशा मनापासून स्वागत करते. तर बघा, मी गावावरून आणलेले आहे छान असे फ्रेश वांगे. तर भरले वांगे आज नवीन पद्धतीने कसे करायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. सो चला तर आता recipe ला सुरुवात करूया. तर बघा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. अशाच family vlog, कॉमेडी आणि आमच्या माऊची बडबड ऐकण्यासाठी नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सो चला आपण आता मस्त भरला वांग्याची recipe जी आहे तर ती ट्राय करूया. सो तुम्ही सुद्धा ही recipe नक्की ट्राय करून बघा. तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा आपण घेतलेले आहेत वांगे. तर हे वांगे बघा, सगळ्यात अगोदर कट करण्या अगोदरच आपण त्याला असं वॉश करून घेणार आहोत, कारण आपण कट आणि कट वेगळ्या पद्धतीने करणार आहोत आणि जे भरले वांगे आहेत ते तर खूपच वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. नवीन अशी ही ट्रिक आहे, तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप असे आवडेल. तर बघा, स्वच्छ असे आपण ते धुवून घेणार आहोत. तर धुवून घेतल्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे तर ती आहे कटिंगची. तर कशा प्रकारे कटिंग करायचे हे तुम्ही याला मी आता दाखवणारच आहे. तर ही जी वांग्याची भाजी आहे, तर भरल्या वांग्याची ही जी भाजी आहे तर ती तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते आणि खूप चविष्ट लागते. तुम्ही कधी न खाल्लेली अशी भरल्या वांग्याची जी भाजी आहे तर ती तुम्हाला आज करून दाखवणार आहे. तर इथे मी आता घेतलेला आहे आपला जो कटिंग बोर्ड. तर बघा, हे जे वांग आहे तर ते छानपैकी धुवून आता मी घेतलेलं आहे. तर इथे बघा, हे जे वांग्याचा देठाचा जो भाग आहे तर तो अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे बघा, हे जे देठ आहेत वांग्याचे सगळे, तर ते मी अशाच पद्धतीने कट करून आपल्याला मधोमध जे वांग आहे तर या पद्धतीने त्याला कट मारून घ्यायचं आहे की जेणेकरून ते खराब आहे की चांगले हे सुद्धा आपल्याला कळेल. तर हे वांग जे आहे तर ते बघा अशा पद्धतीने आपल्याला कट मारून घ्यायचं. तर हे वांग जे आहे तर ते खराब निघालेलं आहे. तर आपण घेऊया आता इकडची बाजू. तर बघा, अशा पद्धतीने जे आहे तर त्याला कट मारून आतमध्ये बघायचं आहे आणि असेच त्याला इकडून पण छोटा असा एक कट मारायचा आहे आणि ह्या साईडने पण एक छोटा असा कट मारायचा आहे. तर ते तुम्ही बघू शकता आतमध्ये घाण आहे की नाही, किडी वगैरेचं. खराब जे वांगे आहेत तर ते सुद्धा आपल्याला बाजूला काढता येतात. तर अशा पद्धतीने त्याला जे आहे तर ते कट मारून घ्यायचे आहेत. तर बघा, आपले जे सगळे वांगे जे आहेत तर ते आपण अशाच पद्धतीने कट करून घेणार आहोत आणि त्यामध्ये स्टफिंग भरणार आहोत. तर बघा, आता त्यामध्ये
आपण जो मसाला वापरतो तो भरायचा की दुसरा भरायचा.
तर बघा आपले वांगे जे आहेत तर ते बऱ्यापैकी सगळे कट करून झालेले आहेत. तर चला तर आपण आता पुढची प्रोसेस चालू करूया. बघा, मी घेतलेला आहे मीडियम साईजचा कांदा. तर तो कांदा आपल्याला खूप असा बारीक कट करून घ्यायचा आहे. तर तो बारीक कसा करायचा खूप, तर मी तुम्हाला ती पण ट्रिक सांगणार आहे. तर बघा कांदा हा पण घेतलेला आहे सोलून. तर सोलून घेतल्यानंतर त्याचे दोन भाग न करता अशा पद्धतीने तुम्ही छोट्या छोट्या ज्या चिरा आहेत तर त्या कांद्याला मारायच्या आहेत. तर बघा ह्या खालीपर्यंत न मारता वरतूनच आपल्याला मारायच्या आहेत. तर बघा जेवढ्या छोट्या होतील तेवढ्या छोट्या ह्या ज्या चिरा आहेत तर त्या मारून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने जर कांदा कापला तर तो खूप असा बारीक कांदा कापला जातो. आता ह्या साईडने मारल्यानंतर उभा साईड करून घ्यायचे आहे, त्या साईडने अशा पद्धतीने आपल्याला त्याला परत खाचा करून घ्यायच्या आहेत. ह्या साईडने जो भाग केलेला आहे तर त्या साईडला अशा पद्धतीने कांदा उभा करून किंवा सपाट ठेवून आपल्याला या पद्धतीने जे कांदा आहे तर तो छोटा छोटा कापून घ्यायचा आहे. तर ही कांदा कापायची ट्रिक तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा. तर बघा कांदा कापून झाल्यानंतर मी घेतला आहे एक छोटासा असा अर्धा जो आहे तो टोमॅटो. तर टोमॅटो पण आपल्याला खूप असं छान बारीक बारीक कापून घ्यायचा आहे की जेणेकरून स्टफिंगला आपल्याला तो कांदा जो वांग्यात आहे तर तो भरता आला पाहिजे त्यासाठी. तर बघा अशा पद्धतीने कांदा आणि टोमॅटो जो आहे तर तो मी कापून घेतलेला आहे. तर पुढे मी कापणार आहे ती कोथिंबीर. तर बघा अशा पद्धतीने जी कोथिंबीर आहे तर ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर कोथिंबीर जी आहे तर ती तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता कमी जास्त प्रमाणात.
तर बघा इथे मी ताटात आता कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर आणि हा घेतलेला आहे शेंगदाण्याचा कूट. तर बघा शेंगदाण्याचा कूट यामध्ये स्टफिंगसाठी लागणार आहे. तर तुमचे जे वांगे आहेत तर त्या वांग्याच्या क्वांटिटीनुसार तुम्हाला हा जो आहे शेंगदाण्याचा कूट जो आहे तर तो घ्यायचा आहे. तर शेंगदाण्याचा कूट घेऊन झाल्यानंतर आपण त्याच्यात भरपूर असे मसाले टाकणार आहोत. तर बघा तुमच्या घरात जेवढे अवेलेबल असेल किंवा तुम्ही जेवढे मसाले खाता असाल तेवढे टाकले तरी काय हरकत नाही. तर हा आहे चिकन मसाला. तर माझ्याकडे जेवढे मसाले आहेत तेवढे मी त्या यामध्ये टाकणार आहे. तर हा ही आहे मिरची पावडर. तर तुमच्या तिखटाप्रमाणे की तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार तुम्ही त्यामध्ये मसाला टाकायचा आहे. ही आहे हळद आणि हा आहे आमचा घरगुती मसाला. तर आमच्या घरी बऱ्यापैकी तिखट खाल्लं जातं, तर त्यासाठी मी एवढे सगळे मसाले टाकलेले आहेत. तर आपल्याला अजून यामध्ये घ्यायचे आहे तर ते आहे आलं लसूणची पेस्ट. तर इथं बघा मी घेतलेली आहे आलं लसूणची पेस्ट. आता हे जे सगळं सामान आहे तर यामध्ये मेन सामान जे राहिलं तर ते आहे मीठ. तर मीठ हे प्रत्येकाच्या चवीनुसार तुम्ही त्यामध्ये घालायचं आहे. तर हे जे आहे तर हे छान असं मस्त आपल्याला सगळं एकत्र करून घ्यायचं आहे, कूस करून घ्यायचं आहे की जेणेकरून जे टोमॅटो आणि आपण जो कांदा चिरला होता तर त्याला जो हा मसाला आहे तर तो सगळा लागला जाईल यासाठी. तर बघा आता छानपैकी हे जे आहे तर ते सगळं मी आपलं जे आहे तर ते सगळं मिक्स झालेलं आहे. तर इथे बघा आपले जे वांगे आहेत तर ते वांगे घेऊन आपल्याला या पद्धतीने यामध्ये स्टफिंग जसं आपण करतो तर त्या पद्धतीने आपल्याला त्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर बघा भरताना प्रत्येक साच्यामध्ये आपल्याला भरायचं आहे की जेणेकरून त्याची जी टेस्ट आहे तर ती सगळ्या वांग्याला लागली जाईल यासाठी. तर या पद्धतीचे तुम्ही वांगे जर कधी खाल्ले नसेल तर आवर्जून करून बघा आणि नक्की खा, खूप छान लागतात. तर या पद्धतीने वांगेवरती आपल्याला जो मसाला आहे तर तो लावून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर बघा हे जे वांगे आहेत राहिलेले तर सगळे वांगे जे आहे तर मी याच पद्धतीने त्यामध्ये स्टफिंग करून भरून घेणार आहे.
अजिबात विसरू नका. तर इथे बघा ही टीप जी आहे तर ती आहे गव्हाच्या पिठासाठी. तर बघा नॉर्मली गव्हाचं पीठ मळल्यानंतर तुम्ही लगेच त्याला तेल लावता, त्यामुळे गव्हाच्या चपात्या पीठ जे आहे तर ते काळं पडतं, कारण आपण मळल्यानंतर गव्हाचं पीठ जे आहे तर ते मुरत ठेवतो किंवा भिजत ठेवतो. तर बघा ते आपण जेव्हा पीठ मळतो तर तेव्हासुद्धा तेल लावायचं नाही किंवा आपण जेव्हा मुरत ठेवतो तेव्हासुद्धा तेल लावायचं नाही. आपण जेव्हा चपात्या करायला घेतो तेव्हा ते पीठ जे आहे तर त्या तेलाने मळून त्याच्या चपात्या करायला घ्यायच्या आहे. असं जर केलं तर त्या तुमच्या ज्या चपात्या आहेत तर त्या मऊ आणि लुसलुशीत येतात. ही टीप नक्की ट्राय करून बघा.
तर बघा अशा पद्धतीने तुम्ही जे वांगे आहेत तर ते प्रेस करून बघू शकता की शिजले की नाही, याचा तुम्हाला अंदाज येऊन जाईल. सो अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की ते वांगे आपले कितपत शिजलेत किंवा किती राहिलेत ते.
काय पाहिजे तुला? कशा पितळांचा पसारा घालते.
काय करते? चपात्या कुठे नेऊन ठेवते आणि माझ्याकडून भांडून घेऊन आली जेव खाऊ.
नन्ना भाऊ.
हा, लेसन नंबर वनचेच आहे.
हा
लेसन नंबर वनचेच आहे.
रीड करायचा आहे तो. आजचा होमवर्क बघ काय काय आलाय. मॅथचं सगळं कम्प्लीट आहे का? नोटबुक, टेक्स्टबुक दोन्ही पण? मॅथला किती पडले?
तुला नाही सांगितलं.
असं कसं नाही सांगितलं? एकच चपाती लाटायची ठेवते.
हा.
इकडे काय असेल?
तर बघा आपलं जे जेवण आहे भरल्या वांग्याचं तर ते तयार झालेलं आहे. सो तुम्हाला ही डिश कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा. सो चला तर या आता सगळेजण जेवण करायला.